Airoli विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार रत्नदीप तुळशीराम वाघमारे यांनी महायुती भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार लोकनेते Ganesh Naik यांना पाठिंबा जाहीर केलाय. एअर कंडिशनर ही रत्नदीप वाघमारे यांची निशाणी आहे. नवी मुंबईची जडणघडण लोकनेते Ganesh Naik यांनी केली असून यापुढील नवी मुंबईचं भवितव्य देखील त्यांच्याच हातात सुरक्षित आहे. नवी मुंबईतील जनमानसाला लोकनेते Ganesh Naik यांचंच नेतृत्व पाहिजे असल्याची जाणीव निवडणूक प्रचारादरम्यान मला झाल्याचं रत्नदीप वाघमारे यांनी म्हटलंय. त्यामुळे लोकनेते Ganesh Naik यांना आपण जाहीर बिनशर्त पाठिंबा देत असल्याचं रत्नदीप वाघमारे यांनी सांगितलंय. आपण निवडणुकीचा प्रचार थांबवत असून आपले सर्व समर्थक लोकनेते आमदार Ganesh Naik यांच्या विजयासाठी काम करतील असं रत्नदीप वाघमारे यांनी म्हटलंय.
नमस्कार, मी रत्नदीप तुळशीराम वाघमारे. मी 150 ऐरोली विधानसभेमधून अपक्ष उमेदवार म्हणून फॉर्म भरला होता. परंतु प्रचारादरम्यान फिरत असताना जनतेतून असं मला निदर्शनास आले, गेल्या 20 वर्षांमध्ये Ganesh Naik साहेबांनी जी कामं केलीत, म्हणजे नवी मुंबईचा विकासामध्ये त्यांनी जे योगदान दिलेलं आहे आणि जी ही Navi Mumbai घडवलेली आहे त्याचं पूर्ण श्रेय नाईक साहेबांना जातं. आणि माझी ही सुरुवात होती राजकारणामध्ये, ही माझी पहिली स्टेप होती. पण त्यांची ही विकास कामे मला बघून पुढेही हे यानंतर निवडून तर येणारच, पण निवडून आल्यानंतर हे असेच 20 वर्षापासून जी कामं केलेली आहेत हीच कामं ते पुढे अजून प्रगतीपथाने करतील अशी मला अपेक्षा आहे. आणि माझ्या समाजाचे प्रश्न जे खूप वर्षापासून प्रलंबित आहेत काही, ते प्रश्न ते सोडवण्यामध्ये ते कुठेतरी पुढाकार घेतील आणि त्या सर्व गोष्टीमुळे मी आज नाईक साहेबांना पाठिंबा देत आहे. माझा जाहीर पाठिंबा असेल त्यांना. आणि मी जनतेला पण आणि माझ्या समाज बांधवांना, मित्रपरिवारांना असे आव्हान करतो, अशी विनंती करतो की गणेशजी नाईक साहेब लोकनेते यांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि 2 नंबरचं बटन दाबून कमळ या चिन्हावरती शिक्कामोर्तब करा येत्या 20 तारखेला, असे मी आव्हान त्यांना करतो.
Bureau report, Navi Mumbai network.